करा. नमस्कार मित्रांनो, मी पाटील panadi Gramin borewellमध्ये आपलं सर्वांचं मनापासून मनपूर्वक हार्दिक स्वागत. मित्रांनो, आपण आजपासून रूट म्हणजे रूटला सुरुवात केली ती, कारण दोन तीन दिवस आपल्याला घरी शेतीचे कामं होते, थोडे हॉस्पिटल, थोडे घरगुती कामं होते, त्याच्यामुळे आपण एक दोन तीन दिवस आराम केलेला होता. म्हणजे घरगुती म्हणजे जवळ आसपासचे कामं चालू होते. पण आपल्याला आता पेठ ह्या भागामध्ये आपण पॉईंट जाण्यासाठी आलेलो होतो. आपलं गावच नाव काय दादा?
पेठ.
पेठ. मंचरजवळ पेठ आहे. पेठमध्ये आपण हे पॉईंट द्यायला आलो होतो. तर आपण दादांच्या क्षेत्रामध्ये जवळ दोन तीन पॉईंट दिलेले आहे. तर आपण पाणी पॉईंट द्यायच्या आधी म्हणजे जेव्हा फोन झाला, त्यांच्या क्षेत्रात आलो, दादांनी व्यवस्थित समजून सांगितलं. कारण काय होतं माहिती आहे की हे जमिनीचं काम आहे आणि या जमिनीवरती काम करताना आपल्याला शेतकऱ्यांसंग स्पष्ट बोलता आलं पाहिजे. त्याचं कारण असं आहे, आता उन्हाळा सुरू झालेला आहे आणि लाईनी ड्रॉप व्हायला लागलेले आहे, बोर जास्त प्रमाणात वाढायला लागलेले आहे. कारण काय होतं माहिती आहे का, जास्त होल घेतल्यामुळं जी पाण्याची जी लेवल आहे, जी पाण्याची जी पातळी ती खाली चाललेली आहे. आणि ज्या ड्राय लाईनी आपण जी मागच्या व्हिडिओमध्ये मला कालच्या म्हणजे आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मॅग्नेटिक फील्ड म्हणजे काय, मॅग्नेटिक हा पॉवर असा असतो मित्रांनो, जसं म्हणजे का जमिनीतून पाणी वाहत राहतं, जसं आपण म्हणतो नाही का आपली जी लाईनीची जी तार राहते घरातली केबल, त्या केबलमधून एक ठराविक पॉईंटमधून आपल्याला ती लाईन ती बल्बापर्यंत पास करते, तसं त्याला आपण हात लावला तर आपला करंट बसतो. तशीच ही पाण्याच्या लाईनीची गंमत आहे. जसं म्हणजे लाईनीत काही वर्षापासून हे पाणी वाहत राहतं, पण हे कुठंतरी कट होतं, पण ती मॅग्नेटिक म्हणजे तो पॉवर जो तयार झालेला असतो तो वरती काय होतं, पान अडलं तो वरती दाखवतो, ती मुवमेंट पूर्ण तयार करते. म्हणजे रॉड असो, नारळ असो, इथं अथवा काही असो, तर वरती रॉड नारळ हे पूर्ण त्याच पद्धतीने मुवमेंट करतात ज्या पद्धतीनं पाणी आपल्याला खाली दाखवतं. तर त्याच्यामुळं काय होतं, आपण शेतकरी म्हणजे शेतात जाताना शेतकऱ्याला पूर्ण समजून सांगतो का दादा फक्त आम्ही जमिनीवरती काम करतो, जे आम्हाला नारळ रॉडळ आपलं नारळ आणि रॉड जे वरती दाखवतात त्या त्याच्या बेसवर आम्ही हे पॉईंट देतो शेतकऱ्यांकडे. पण आता काय झालं, हे पाण्याचं प्रमाण कमी असल्यामुळं थोडे फार काही भागात हे प्रॉब्लेम येऊ शकताय. पण आपण आता काय ना
पेठ
श्रीकांत डामाले,
श्रीकांत ढमाले दादांचा जवळजवळ एक महिन्यापासून मला कॉल चालू होता, मला इकडे वेळेला वेळच भेटला नाही. त्यांच्या फोनवरून आपण आपण त्यांच्या क्षेत्रापर्यंत पोहोचलेले, त्यांना पॉईंट पण दिलेले आणि त्यांना सगळ्या गोष्टी सविस्तर सांगून मग आपण पॉईंट फायनल करून या क्षेत्राच्या बाहेर निघणार आहे. आपण इथं चार लाईनीचं पॉईंट फायनल केलेलं आहे. दादांचं हॉटेल आहे
अजिंक्यतारा,
अजिंक्य
अजिंक्यतारा,
अजिंक्यतारा pure veg,
Ajinkya Tara pure veg, जवळ नगर आणि
Pune Nashik highway
Pune Pune मुंबईला, पुणे नाशिक आहे.
Pune Nashik हायवेवर त्यांचं हॉटेल आहे पेठमध्येच आहे. तर त्यांच्या हॉटेलच्या पाठीमागे एक पॉईंट दिलेला आहे आपण, तो पण मी तुम्हाला एक तिथे गेलो दाखवणार एक दोन मिनिटात. आणि आपण इथं चार लाईनीचा पॉईंट काढलेला आहे कॅमेरावर कारण. तर तुम्ही किती नाही नाही किती दिवसात तुम्ही घेणार आहे पॉईंट हा?
वर मी आठवड्यामध्ये
एक आठवड्यात हा पॉईंट घेणार आहे. जो रिझल्ट येईन मी तुम्हाला टाकणार मित्रांनो, याच्यात काही लपवाछपी करायची नाही आपल्याला. माझं काय राहतं माहिती आहे का, जे मी करतो काम तेच तुम्हाला दाखवतो. असं काही नाही का बाकीच्या म्हणजे मी इतर कोणाचं नाव घेणार नाही, पण मी स्वतः जे काम करतो ते तुम्हाला नक्कीच दाखवायचा प्रयत्न करेन. जो रिझल्ट येईन तो तुमच्या समोर राहीन. मित्रांनो आता ते एक आठवड्यात पॉईंट घेणार आहे. तुम्हाला काही सांगायचं आहे का थोडं पुढे?
सरांचा आम्ही एक वर्षापासून व्हिडिओ पाहत होतो. सरांना एक महिना झाला कॉल केला होता आम्ही की आपल्याला पॉईंट घ्यायचा आहे बोरचा, इकडं भीषण परिस्थिती आहे पाण्याची. सरांना कॉल केला, सरांना थोडा वेळेचा अभावामुळे सर आज आले. सरांनी एक चांगला पॉईंट दिलेला आहे चार अ, लाईनीचा. तर अ, आठवड्यात आम्ही पॉईंट घेऊन सरांना नक्कीच कळू. सरांची आम्हाला पद्धत अ, बाकीच्या पानाड्यांपेक्षा अतिशय योग्य वाटली, त्यामुळे ना आम्ही सरांच्या पूर्ण शंभर टक्के नाही हजार टक्के विश्वास ठेवून आम्ही एका आठवड्याच्या आत पॉईंट घेऊन व्हिडिओ सरांना पाठवतो आम्ही.
धन्यवाद. मित्रांनो, याचा रिझल्ट आल्यावर नक्कीच तुम्हाला मी दाखवणार आहे. तर नक्कीच तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला सांगा आणि जास्तीत जास्त आपल्याला कमेंट करून व्हिडिओमध्ये तुम्हाला काय आवडलं काय नाही, आपण अजून काय काम केलं पाहिजे, कशा पद्धतीने केलं पाहिजे हे नक्की तुम्ही मला कळवा. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा व्हिडिओ. आणि चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. मित्रांनो, हा एक रोड आहे, नॅशनल हायवे पुढे राहिलेला आहे. त्याच्यानंतर हे क्षेत्र आहे, हा डोंगर पठार आहे, पूर्ण ड्राय एरिया आहे. असं नाही की इथं काही म्हणजे जी बागायती जमीन आहे, अजिबात नाही. पूर्ण ड्राय एरियात भागात त्यांचं पूर्ण क्षेत्र फिरून आपण या क्षेत्र इथे इथे पॉईंट काढलेला आहे. एक काकांचा पॉईंट आणि एक दादांचा पॉईंट आहे दिलेले आहे. तर मित्रांनो, हा पॉईंट फायनल होईल आणि एक आठवड्यात आपल्याला याचा रिझल्ट येणार आहे. तर नक्कीच तुम्ही व्हिडिओ बघत राहा. धन्यवाद. मित्रांनो, आपण ज्या हॉटेलच्या पाठीमागं पॉईंट दिलेला होता तो पुणे नाशिक हायवे रोडला आहे. हॉटेलचं नाव मित्रांनो Ajinkya Tara pure veg family restaurant आहे. चांगलं हॉटेल आहे पुणे नाशिक हायवेला. मित्रांनो, हा नाशिककडून येताना आणि या साईडला पुण्याला जाताना तर गर्दी चांगल्यापैकी आहे. अकरा वाजता यांचा जेवणाची सोय चालू होती. आणि मित्रांनो, पाण्याची हॉटेलला गरज होती म्हणजे आपण हॉटेलच्या बॅक साईडला पॉईंट निघाला होता, आपण तिथे दिलं. दादांचं हॉटेल आहे. तर नक्कीच तुम्ही जर ह्या रूटला जर कधी आला तर एकदा व्हिजिट नक्की करा. मी सांगतो म्हणून नाही, पण क्वालिटी छान आहे, सर्व्हिस पण छान आहे. तुम्ही एकदा व्हिजिट करा, गर्दी पण भरपूर राहते. अकरा वाजता हॉटेल चालू होतं सकाळी.